करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचे लाखो भक्त सर्वदूर पसरले आहेत. भाविकांची देवीवर असणाऱ्या अपार श्रद्धेपोटी देवस्थान समितीकडं मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने अर्पण केले जातात. यातूनच गेल्या 2 महिन्यात श्री अंबाबाई देवीच्या दानपेटीत 2,06,26,821 रुपयांचं दान जमा झालंय. एप्रिल मे महिन्यातील उन्हाळी सुट्टीत आलेल्या पर्यटक भाविकांकडून देवीला हे दान भरभरून देण्यात आलंय.
श्री अंबाबाई मंदिर परिसरात देवस्थान समितीकडून ठिकठिकाणी 10 दानपेट्या ठेवण्यात आल्यात. दर 2 महिन्यांनी या दानपेटीत जमा झालेल्या रोख रकमेची मोजणी देवस्थान समितीकडून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत केली जाते. गेले 4 दिवस या दानपेट्यातील रोख रकमेची मोजणी सुरू होती. ही पूर्ण झाली असून गेल्या 2 महिन्यातील दान रक्कम 2,06,26,821 रुपये इतकी झाल्याचं सांगण्यात येत आहे. मंदिरात असणाऱ्या 2 क्रमांकाच्या दानपेटीमध्येच तब्बल 72,09,229 इतकी रक्कम जमा झाली आहे. तर 5 क्रमांकाच्या पेटीमध्ये सर्वात कमी म्हणजे 1,85,213 रुपये जमा झालेत. देवस्थान समितीकडे दरमहा कोट्यवधी रुपयांचं दान जमा होत आहे आणि हे दान केवळ बँकांच्या तिजोरीत वर्षानुवर्ष बंदिस्त आहे. बँकांकडून दिल्या जाणाऱ्या व्याज रकमेची भरही यामध्ये पडतीये. त्यामुळे या सर्व दान रकमेचा भाविकांना विविध सोयीसुविधा पुरवण्यासाठी वापर व्हावा, यात्री निवास तसंच अन्नछत्र सुरू व्हावं यासह अन्य मागण्या भाविकांमधून पुढे आल्या आहेत.